नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज खूप म्हणजे इंस्टाग्रामवर यूट्यूबवर खूप मित्रांनो रील्स व्हायरल होती आपल्या मथुरची आणि व्हिडिओ पण टाकल्यात की मथुर आता ह्या मैदानात दिसणारमध्ये ह्या मैदानामध्ये दिसणार आहे, ह्या मैदानामध्ये दिसणार आहे, पण नक्की आपल्याला केव्हा दिसणार आहे आणि तुम्ही थंबनेल बघितलं असतील तर आज आपण मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो व्हिडिओमध्ये सांगणार आहे नक्की मथुर आपल्याला केव्हा दिसेल आणि मथुरला नक्की बरा झाला आहे का, नक्की काय झालं होतं, तर तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल आपल्या सर्वांचा लाडकाने राहुलबाईंचं काहीच मित्रांनो आपला मथुर पब्लिकचा बेताज बादशाह मथुर नक्की केव्हा दिसणार आहे. सर्वांना मित्रांनो एक उत्सुकता लागली आपल्या मथुरची की नक्की केव्हा दिसणार आहे, आम्हाला मथुरला बघायचं आहे पायतानी. आणि खूप मित्रांनो आपल्याला असं वाटतंय की आपल्या सर्वांनाच मित्रांनो आपल्याला पण वाटतंय की मथुर लवकर दिसावा, पण नक्की कशामुळे दिसत नाही आहे तर तुम्हाला माहितीच झालं आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच नाही कशामुळे ते आजारी होता. तर आजारातनं मित्रांनो बरा झाला आहे का, तर आणि सध्या मित्रांनो काय काय जण म्हणतात बरा झाला आहे आणि येईल मैदानामध्ये. पण मी आत्ता मित्रांनो अपडेट बघितली की आणि अपडेट पण आली, एक रील्स पण मित्रांनो आहे, ते फोटो पण एक आहे, तर तुम्हाला फोटो पण दाखवतो. ते नक्कीच आपला मथुर मित्रांनो आपल्याला केव्हा दिसेल तर ते पण मित्रांनो सांगतो. त्याच अगोदर आपला मथुर तर शंभर टक्के आणि कवर झाला नाही आहे, तर आजारी तुम्हाला माहिती आहेच आणि थोडासा आजारी आणि केव्हा दिसेल तवर तर आपल्या मथुरचा फेरा काढत नाही आहेत, तवर तर आपल्याला मथुर मात्र मैदानामध्ये दिसणार नाही आहे. पण नक्की काय झाले आणि घाटावर आलाय मथुर तुम्हाला माहितीच आहे आणि रील्स पण व्हायरल होतात की मथुर घाटावर दाखल झाला आहे, आता आपल्याला पायथ्याने दिसणार आहे. काय काय जण माझ्यात येणार तीस तारखेला पण मथुर पायथ्याने दिसणार आहे आणि तीस तारखेला किंवा तीन तारखेला एक मैदान आहे, तर खरंच मैदानामध्ये दिसणार आहे का? तर तीस तारखेला पण आपल्याला खूप शक्यता मित्रांनो कमी आपल्या मथुरची की तीस तारखेला आणि तीन तारखेला पण, कारण की आता सध्या घाटावर कशासाठी केला आहे तर मित्रांनो तीच सांगणार आहे आपण, कारण की सर्वांना उत्सुकता लागली नक्की घाटावर कशामुळे गेला आहे कशामुळे गेला आहे. तर मित्रांनो घाटावर गेला आहे आपला मथुर दवाखान्यामध्ये गेला आहे मित्रांनो. घाटामध्ये तुम्हाला माहिती आहे शिरवळ येथे मित्रांनो एक बैलांचा मोठा दवाखाना आहे, त्या दवाखान्यात आपला सर्वांचा लाडका मथुर दवाखान्यामध्ये मित्रांनो गेलेला आहे त्या दवाखान्यामध्ये. आणि तसेच ती मोठा दवाखाना असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे घोटचा सर्जा आपला बकासूर, पण ह्या माझ्या मित्रांनो दवाखान्यात गेलता, ह्या दवाखान्यात मित्रांनो सर्वात मोठा दवाखाना असल्यामुळे मित्रांनो असल्यामुळे ह्या दवाखान्या मित्रांनो चांगला आहे आणि फरक पडतो या दवाखान्यामधला. त्यामुळे शिरवळ ते आप घाटावर गेला आहे, घाटावर त्याच्यामध्ये गेलता दवाखान्यामध्ये मित्रांनो. तर सर्वांना आतुरता होती की आता घाटावर आला आहे म्हणलं की आपल्याला मथुर आता दिसेल पायतानी. पण अनेक मित्रांनो पंधरा दिवस तर असं वाटतंय आपल्याला की मथुर दिसणार नाही आहे. तर लवकरात लवकर आपला मथुर पण नीट व्हावा आणि आपल्या सर्वांची मित्रांनो इच्छा आहे की आपल्याला लवकर बघायला भेटणार आहे भेटणार आहे पण लवकरच मित्रांनो आपल्याला बघायला भेटेल, कारण की आपल्या बकासूर तुम्हाला माहिती आहेच बकासूर की आत्ता गेल्या मैदानामध्येच बकासूरने एक नंबर केला. तसेच बकासूर पण मित्रांनो काय काय जण म्हणतात की बकासूर बरं पण पैल पैत्याने दिसेल आणि काय काय जण म्हणतात की बकासूर आणि मथुर ही लवकरच आपल्याला पैत्याने दिसणार आहे. आणि लवकरच मित्रांनो आपल्या सर्वांची इच्छा आहे पा मथुर आणि बकासूर पळावा. आणि नक्कीच मित्रांनो सर्व प्रेक्षकांची इच्छा आणि आपले राहुलदादा असतील आणि मुळीशीट असतील की लवकरच पूर्ण करतील सर्व प्रेक्षकांची आणि लवकरच आपले दोन्ही पण नंदी एकत्र बघायला भेटतील. पण केव्हा आणि आपल्याला काही माहीत नाही आहे, पण बघू नक्कीच मित्रांनो, कारण की आता सध्या आपला पंधरा दिवस तर असं वाटतंय की पंधरा दिवस तर आपल्याला दिसायची खूप शक्यता कमी आपल्या मथुरची, कारण की मथुरला तुम्हाला माहिती आहे थोडीशी मित्रांनो आजारी आणि नव्याण्णव टक्के बरा झाला आहे मित्रांनो, पण थोडासा राहिला आहे. आणि त्यामुळं आज मित्रांनो शिरवळला घाटावर आपला मथुर गेलता, त्यामुळे दवाखान्यामध्ये मित्रांनो. तर तुम्ही फोटो पण बघितला असेल तर फोटो लावला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता फोटो. तर त्याच्यामुळे आपल्याला मथुर मैदानामध्ये दिसत नाही आणि लवकरच आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका मित्रांनो मथुर एक हजार एक आपल्याला लवकरच दिसेल मैदानामध्ये आणि सर्वांचा आशीर्वाद आहे आपल्या मथुरच्या पाठीमागं. त्यामुळे मित्रांनो लवकरच आपला मथुर बरा होईल आणि आपल्याला मैदानामध्ये दिसेल, कारण की सर्व प्रेक्षक मित्रांनो आप आतुरल्यात आणि वाट बघतात की मथुर केव्हा दिसणार आहे मैदानामध्ये, केव्हा दिसणार आहे, आम्हाला बघायचा आहे मथुर. तर सर्व मित्रांनो आपल्या सर्व प्रेक्षकांच्या मथुरच्या फॅनचा मित्रांनो सर्व आपल्या प्रेक्षकांचा आपल्या मथुरवर खूप मित्रांनो खूप म्हणजे खूप मित्रांनो जीव आहे सर्व प्रेक्षकांचा माहिती आहे मथुर केव्हा दिसेल केव्हा. तर मित्रांनो आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे लवकरच आपल्याला मथुर आपल्याला मैदानामध्ये दिसेल. आणि पण पहिल्यांदा मित्रांनो डायरेक्ट आपल्याला मैदानामध्ये दिसणार नाही आहे, कारण की एक मथुरचा फेरा काढल्याशिवाय मथुर आपल्याला खूप शक्यता आहे कमी पळ पळायची, कारण की त्याला फेरा काढला तर आपल्याला लगेच चार पाच दिवसात किंवा चार पाच दिवसात आपल्याला लगेच मथुर पळताना दिसेल चांगलं मैदान असले त्या मैदानामध्ये. तर आजची मित्रांनो एवढीच व्हिडिओ होती की नक्की मथुर येणार आहे का, नक्की कशामुळे घाटावर आला हे पण तुम्हाला माहीत नव्हतं. तर ते पण मित्रांनो आपण सांगितलं तुम्हाला की घाटावर कशासाठी आला आहे. आणि काय काय जण म्हणते की तीस तारखेला आणि तीन तारखेला एक मैदान आहे, त्या मैदानामध्ये आपला मथुर पळताना दिसेल. पण आणि एवढं अपडेट नाही आहे की पळेल का नाही, पण मित्रांनो माझ्या अंदाजाने तर आपला मथुर ह्या मैदानामध्ये पळायची खूप शक्यता कमी. त्यामुळे मित्रांनो आपला आजचा एवढा व्हिडिओ होता. तर मित्रांनो लवकरच आपला सर्वांचा लाडका मथुर पण सर्वांच्या आशीर्वादामुळे लवकरच बरा होईल आणि आपल्याला लवकरच मैदानामध्ये दिसेल आणि लवकरच मित्रांनो आपला मथुर दिसावा मैदानामध्ये. सर्व प्रेक्षक आतुरल्यात आणि सर्व वाट बघतात आपल्या मोता मथुरची की लवकरच आम्हाला मैदानामध्ये बघायचं आहे मथुर पाहताना, लवकरच आपल्याला मित्रांनो मथुर दिसेल आपल्याला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता की मथुर नक्की मैदानामध्ये येणार आहे का आणि केव्हा दिसणार आहे आणि नक्की काय झालं ते तुम्हाला सांगितलं. तर आजचा मित्रांनो एवढा व्हिडिओ होता. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.